एका उत्तुंग अशा नेतृत्वाच्या पुतळ्याचं अनावरण एका उत्तुंग अशा नेतृत्वाच्या हातानं व्हावं हा योगायोग म्हणावा लागेल. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या समोर मला प्रास्ताविक करण्याची संधी मिळाली, मी स्वतःला भाग्यवान समजतो. या नांदेड जिल्ह्यामध्ये एकाच वेळी 45 संस्थेवर ज्यांनी सक्षमपणे कारभार केला ते आदरणीय पद्मश्री शामरावजी कदम साहेबांच्या संदर्भात मी अधिक या ठिकाणी बोलणार नाही, परंतु सामान्यातल्या सामान्य माणसाला आपलासा वाटणारा नेता म्हणून पद्मश्री शामरावजी कदम साहेबांकडे बघितला जातो. नांदेड जिल्ह्यामधली एकही अशी संस्था नाही की ज्या संस्थेची मुहूर्तमेढ आदरणीय शामरावजी कदम साहेबांनी रोवली नाही, अशी एकही संस्था या नांदेड जिल्ह्यामध्ये नाही. ज्या पद्धतीने विखे पाटलांनी भारतामधला पहिला सहकारी साखर कारखाना प्रवरानगर येथे काढला, त्या धर्तीवर मराठवाड्यातला कलंबर सहकारी साखर कारखाना पहिला पद्मश्री शामरावजी कदम साहेबांनी काढला. जिल्हा परिषदेचे 10 वर्ष बिनविरोध अध्यक्ष, बँकेचे 25 वर्ष बिनविरोध अध्यक्ष, बिनविरोध आणि शामरावजी कदम यांचं एक समीकरण होतं. एखाद्या ठिकाणी शामराव कदम साहेबांनी फॉर्म भरला असं कळलं तर समोर कोणी फॉर्म भरत नव्हता. एवढं आदराचं व्यक्तिमत्व हे पद्मश्री शामरावजी कदम साहेब होते. राज्य बँकेचे अध्यक्ष, राज्य मंत्रिमंडळामध्ये अनेक खात्याचं त्यांनी काम केलं, जिल्ह्यामधल्या सगळ्या संस्थेवर काम केलं. आणि जेव्हा पहिल्यांदा जिल्हा परिषद स्थापन झाली त्यावेळेस पद्मश्री शामराव कदम साहेबांकडे प्रस्ताव असा होता की आपण आमदार होणार का जिल्हा परिषदेमध्ये जाणार. तेव्हा आमदारकीला झुगारून सर्वसामान्याचे प्रश्न सोडवतायत या भावनेनं पद्मश्री शामरावजी कदम साहेबांनी जिल्हा परिषदमध्ये पाय ठेवला आणि 10 वर्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष म्हणून काम केलं. नांदेडमध्ये शारदा भवन शिक्षण संस्था ही पद्मश्री शामराव कदम साहेबांच्या माध्यमातून नावारूपाला आली.
मांजरमकर नावाचे एक ज्येष्ठ नेते पूर्वी होऊन गेले, त्यांची ही शाळा होती. त्यांना शाळा चालवणं खूप कठीण झालं आणि त्या काळामध्ये ते पद्मश्री शामरावजी कदम साहेबाकडे गेले. मग पद्मश्री शामरावजी कदम साहेब असतील, नारायणरावजी वाघमारे असतील आणि के.एम. देशमुख साहेब असतील, यांनी ती शाळा त्यांच्या संस्थेकडे घेतली आणि काही वर्ष शाळा चालवल्याच्या नंतर या ठिकाणी एखादं महाविद्यालय असावं ही भावना लक्षात घेऊन कैलासवासी शंकररावजी चव्हाण साहेबांकडे त्यांनी हा प्रस्ताव ठेवला आणि शंकररावजी चव्हाण साहेबांना त्यांनी अध्यक्ष व्हावा हा प्रस्ताव ठेवून त्या संस्थेची मुहूर्तमेढ रोवण्याचं काम पद्मश्री शामराव कदम साहेबांनी केलं आणि त्यावेळेस शंकरराव चव्हाण साहेबांनी त्यांना मान्यता दिली. आज शारदा भवन शिक्षण संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू आहे. एक संस्था नावाजलेली आहे, पण या नांदेड जिल्ह्यातल्या लोकांना असं वाटते की ज्या पद्धतीनं आदरणीय शंकररावजी चव्हाण साहेबांचा पुतळा हा शारदा भवनच्या प्रांगणामध्ये उभा आहे, त्याच पद्धतीनं शामरावजी कदम साहेबांचा देखील पुतळा राहावा अशा पद्धतीची अपेक्षा त्या तमाम नांदेडवासियांची आहे. खरं तर आज शामरावजी कदम साहेबांचा बँकेमध्ये पुतळा उभा केला, याचं श्रेय संचालक मंडळासोबतच आमच्या कर्मचारी बांधवांचं आहे. त्यावेळेस कैलासवासी गोविंदरावजी राठोड हे बँकेचे अध्यक्ष होते आणि मी बँकेचा उपाध्यक्ष होतो. त्या काळामध्ये आमच्या कर्मचारी बांधवांनी ठरवलं की पद्मश्री शामरावजी कदम साहेबांचा पुतळा इथं उभा करावा. त्यासाठी त्यांनी मोठ्या प्रमाणात वर्गणी जमा केली आणि त्यांच्या वर्गणीमधनं पद्मश्री शामराव कदम साहेबांचा पुतळा या ठिकाणी उभा केलेला आहे. त्या धर्तीवर शारदा भवनमध्ये जर शामराव कदम साहेबांचा पुतळा उभा करायचा झालं तर शारदा भवन शिक्षण संस्थेचे सर्व कर्मचारी शामराव कदम साहेबांच्या पुतळ्याला अति मोठ्या पद्धतीनं सन्मान करतील आणि गती देतील अशा पद्धतीचे आहे. खूप बोलण्यासारखं आहे. हे व्यासपीठ बँकेचं असल्यामुळं अधिकचं मी या ठिकाणी बोलणं उचित होणार नाही, परंतु मान सन्मान एकूणएकाला द्यावा लागतो आणि एकूणएकाला घ्यावा लागतो. कोणी कोणाचा गुरु होय म्हणानं गुरु होत नाही, कोणी कोणाचा चेला होय म्हणानं चेला होत नाही. सगळे शंकरराव चव्हाण साहेब आणि विलासराव देशमुख साहेब, शामराव कदम साहेब गेल्याच्या नंतर सर्वसाधारण एका शाळेतले एका वर्गातले सगळे विद्यार्थी आहेत, पण स्वतःला कोणी गुरु म्हणून घेत असेल तर तो गुरु होऊ शकत नाही. आणि त्यांनी बरोबरीनं सगळ्यांनी काम केलं, त्याचा ज्याचा त्याचा सन्मान ज्यांच्या ठिकाणी राहिला पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करणार. बँकेची परिस्थिती खूप कठीण होती. बँकेच्या कठीण परिस्थितीमध्ये बँकेवर प्रशासक होता आणि प्रशासक ते काळ संपल्याच्या नंतर या बँकेमध्ये निवडणुका झाल्या आणि त्यावेळेस खतगावकर, गोरटेकर आणि चिखलीकर यांच्या नावानं पॅनल उभा केला. या नांदेड जिल्ह्यातल्या तमाम जनतेने या पॅनलला बहुमत दिलं आणि ही बँक अशा पद्धतीने सहकारामध्ये पक्षबदली विसरून एकत्रितपणानं काम करावं यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित आलो आणि अशा पद्धतीने बँक आमच्या ताब्यात आलेली आहे. आज बँके ताब्यात आल्याच्या नंतर बँकेची परिस्थिती हळूहळू सुधारत आहे. पद्मश्री शामरावजी कदम साहेब बँकेचे अध्यक्ष असताना एक काळ असा होता की शामराव कदम साहेबांना नांदेडमध्ये निर्णय घेतला तर तो महाराष्ट्राला लागू व्हायचा, एवढी चांगली बँक होती. पण दुर्दैवाने बँक बुडीत निघाली. परंतु शामराव कदम साहेबाचा आदर्श घेऊन ही बँक चांगल्या पद्धतीनं चालवण्यासाठी आम्ही आता संचालक मंडळ सज्ज झालो आहोत, एवढंच या निमित्तानं सांगणार आहे. अधिक वेळेचं भान लक्षात घेऊन या ठिकाणी बोलणं उचित होणार नाही. मला प्रास्ताविक करण्याची संधी दिल्याबद्दल मी बँकेचे अध्यक्ष आणि संचालक मंडळाचे धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, Jai Maharashtra.